यज्ञ, तुला माहिती आहे का, की- अं, किशू बाप्पा गोकुळात होता ना, तेव्हा शंकर बाप्पा पण त्यांना भेटायला गेलेला.
शंकर बाप्पा?
हा, काय झालं माहितीये, अं, किशू बाप्पाला माखन आवडायचं ना, ते सगळ्यांना माहिती पडलेलं पूर्ण वर्ल्डमध्ये की किशू बाप्पाला एवढं माखन आवडतं, म्हणजे माखन किती टेस्टी असेल. ते एकदा आहे ना, पार्वतीने, पार्वती आणि शंकर बाप्पा राहायचे कैलाशावर. मग पार्वतीने शंकर बाप्पाला सांगितलं की मला तुम्ही माखन आणा ना, ते किशू बाप्पाला जे माखन आवडतं ना ते माझ्यासाठी घेऊन या ना. तर शंकर बाप्पाला किशू बाप्पाला भेटायचंच होतं, म्हणून मग किशू शंकर बाप्पा निघाले आणि शंकर बाप्पा आले गोकुळात. पण गोकुळात शंकर बाप्पा स्वतःच्याच अ, अवतारात येऊ नाही शकत ना, म्हणजे सगळ्यांना कळेल शंकर बाप्पा आले, शंकर बाप्पा आले बोलायला लागतील. म्हणून मग शंकर बाप्पाने एका साधूचं रूप घेतलं.
साधू म्हणजे काय?
साधू म्हणजे ऋषीमुनी असतात ना, ऋषीमुनींचं रूप घेतलं आणि शंकर बाप्पाने अ, दरवाजा ठोकवला. मग यशोदाने दरवाजा उघडला आणि मग शंकर बाप्पाला, अ, यशोदाला ब- बघून ते साधू होते ना, म्हणजे शंकर बाप्पाच, ते म्हणाले मला तुझ्या बाळाचं दर्शन घ्यायचंय, म्हणजे किशू बाप्पाचं. तर यशोदाला थोडी भीती वाटली, कारण एवढे कोण कोण असुर येऊन किशू बाप्पाला त्रास देऊन गेलेले ना, पूतना आलेली, शटकासूर आलेला. तर यशोदा म्हणाली नाही, बाळ झोपलंय, मी त्याला तुझं दर्शन द्यायला न- अ, तुला नाही भेटवू शकत. तर मग शंकर बाप्पा म्हणाले की ठीक आहे, आता तूच यायचं आणि मला तुझ्या बाळाचं दर्शन द्यायचं. आणि असं म्हणून शंकर बाप्पा यमुना नदी होती ना तिथे, त्याच्या त- तीरावर बसायला गेले आणि तिला सांगून गेले की जेव्हा तू तुला वाटेल तेव्हा बाळाला घेऊन ये आणि दर्शन दे मला. आणि शंकर बाप्पा गेले. मग हे कळलं नंदला की आपल्या दारात एक साधू आलेला आणि तो रागवून यमुनेच्या तीरी निघून गेला, यशोदाने त्याला किशू बाप्पाला भेटून नाही दिलं. मग नंद आले आणि यशोदाला सांगितलं की किशू बाप्पाला घेऊन अ, त्या साधूंकडे जा, त्यांना दर्शन दे, आप- असं साधू रागवून जाणं बरोबर नाही. मग काय झालं, त्या दिवशी कृष्ण खूप रडत होता. तर मग तरी पण यशोदा त्याला घेऊन गेली आणि जसा किशू बाप्पा शंकर बाप्पा समोर आला ना, तसा श- किशू बाप्पाचं रडणं थांबलं. मग शंकर बाप्पाने त्याला मांडीवर घेतलं किशू बाप्पाला, छोट्या किशू बाप्पाला, आणि जवळ घेऊन बसले थोडा वेळ. नंतर त्यांच्या पायाला, म्हणजे त्या बाळाच्या पायाला हात लावून दर्शन घेतलं त्याचं, कारण शंकर बाप्पाला किशू बाप्पा आवडायचा. मग त्यांनी दर्शन घेतलं आणि म्हणाले की अं, धन्यवाद देवी, आता आम्ही निघतो. म्हणजे शंकर बाप्पाचं झालं ना काम, त्यांना दर्शनच घ्यायचं होतं. मग त्यांना आशीर्वाद दिले आणि निघाले ते. तर यशोदा म्हणाली नाही, असं रिकाम्या हाताने नाही जाऊ शकत तुम्ही, मी तुम्हाला माखन देते.
ओ.
आणि मग ती हंडा भरून असं चांगलं, तिथे माहिती ना हंडी असायची माखनची, तशी घेऊन यशोदा शंकर बाप्पाला गिफ्ट दिलं. शंकर बाप्पाला पण आठवलं, अरे हा, मला पार्वती देवीने सांगितलेलं माखन आणायला, म्हणून शंकर बाप्पाने ते घेतलं आणि निघाले. आणि शंकर बाप्पा आठवत होते की शिवबाप्पा किती छान आहे, किती मस्त दिसतो, किती क्यूट आहे, नटखट आहे, असं सगळं आठवत आठवत ते जात होते. पण त्या गुंगीत होते ते, त्याच्या म्हणजे काय म्हणतात विचारांमध्ये होते की शिवबाप्पाच्या, आणि त्या ह्याच्यात त्यांनी सगळं माखन खाऊन टाकलं जाता जाताच. मग ते कैलाशावर पोहोचले आणि त्यांनी हंडी दिली पार्वतीला. पार्वती बघते, अरे सगळं रिकामं. तर पार्वती म्हणाली, अरे तुम्ही रिकामं का आणलं? मग त्यांनी सांगितलं, मी किशुबाप्पाच्या विचारांमध्ये आलो आणि मी विसरून गेलो, मी खाऊन टाकलं सगळं. तर पार्वती रागवते, ती म्हणते असं नाही, मी तुम्हाला त्याच्यासाठी पाठवलेलं ना, तुम्ही नाही आणलं ना, मग आता तुम्ही मला किशुबाप्पाचा प्रसाद आणला नाहीत, म्हणून आता तुमचा प्रसाद कोणीच खाणार नाही.